सगळ्या ग्रामस्थांना, माझ्या माता भगिनींना विनंती करायची, ही निवडणूक आहे ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक जिल्हा परिषदेची नाही आणि विधानसभेची पण नाही, ही निवडणूक देशाची आहे. ही निवडणूक आपल्या भारत देशाचं सार्वभौमत्व जगाच्या पाठीवर कसं राहील, आपलं परराष्ट्र धोरण कसं राहील, आपलं संरक्षण विभागाचं धोरण कसं राहील, शेतकऱ्यांचं धोरण कसं राहील, हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आपल्या देशाचा पंतप्रधान कोण होणार आहे, ज्यांच्या हातात आपण हा देश देणार आहे, हा कोणाच्या ताब्यात देश द्यायचा, कोणाच्या हातात हा देश द्यायचा, हे आपल्याला ठरवायचं. आणि हे ठरवताना आपल्यासमोर दोनच पर्याय उभे राहतात. पंतप्रधान पदासाठी ज्यांनी गेले दहा वर्ष खऱ्या अर्थानं भारताचं नाव जगभरामध्ये पोचवलं, आज जगातले सगळे शे दीडशे देश देश आहेत, ते सगळे आदरणीय नरेंद्र मोदी असेल किंवा आदरणीय भारत देश असेल, ह्या भारत देशाचा सन्मान, गौरव आदरानं करतात. आणि म्हणून आपल्याला हे ठरवायचं आहे, ते हे करणारे जे आहेत ते नरेंद्र मोदी एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी. तुम्ही देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जा, त्यातून एकच आवाज निघेल, ह्या देशाला आता तरी नरेंद्र मोदीजींशिवाय पर्याय नाही. लोक टीका करतात, महागाई अमुक तमुक, शिवाय विरोधकांना टीका करण्याच्या पलीकडे आता काही कामच उरलेलं नाही. महागाई हा काय आजचा प्रश्न आहे अशातला एक भाग नाही. शेतकऱ्यांच्या समस्या आज उभ्या राहिल्यात असंही काही नाही. पण काही लोक असं भासवतात की ज्यांना आपण पाच वर्ष सत्ता ज्यांच्या ताब्यात दिली ते सांगतात की शेतकऱ्यांचं असं आहे, महागाई आहे. मग पाच वर्ष तुम्हाला निवडून दिलं, हे कशासाठी निवडून दिलं होतं? कांद्याला भाव मिळत होता म्हणून साडेचार वर्ष तर गप्प बसले. निवडणुकाला उभं राहायचं त्यावेळेला तुम्हाला आठवलं की कांदा आहे, मग तुम्ही तर कांद्याचा प्रश्न आठवला. मग इतर दिवस काय केलं नक्की? काहीच केलं नाही. फक्त तुम्हाला प्रश्न उभे करता येतात, टीका करता येतात, महागाईवर बोलता येतं. मग निवडून तरी कशाला जायचं, मग इथं खालीच राहा ना. मग जा चौका चौकामध्ये महागाईवर कांदा गळ्यात घाला आणि टीका करत राहा, तुमचं तेवढंच काम आहे. म्हणून अशा माणसाला निवडून देण्याचा अर्थ काय की जो माणूस फक्त प्रश्न निर्माण करतो त्याच्यावर तोडगा काय आहे ते काढून सांगू शकत नाही. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की यावेळेला भूलतापाला बळी पडू नका. गेल्या पाच वर्षापूर्वी तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, तालुक्यातला भूमिपुत्र तालुक्यातला भूमिपुत्र धर्मवीर संभाजी महाराजांचं नाव घराघरात पोचवलं, अमुक पोचवलं, तसं केलं वगैरे वगैरे सगळं आपण भावनेच्या आहारी गेलो, मतदान केलं, ठीक आहे ना, काही हरकत नाही. एकदा संधी दिली, मग ज्यावेळेला आपण संधी दिली त्यावेळेला आपल्या अपेक्षा पण होते ना की बाबा नुसता महाराज महाराज म्हणून आपण निवडून दिलं, मग त्याने आपल्या मतदारसंघात काहीतरी केलं पाहिजे ना. मग मला सांगा, आपल्या गावात किती निधी आलाय?
एकही रुपयाचा निधी नाही.
एकही रुपयाचा जर निधी जर आला नसेल, बरं आपल्या गावात आले तर असेल ना,
नाही आलेच नाही.
आपला फोन तरी घेतला असेल ना.
अहो, त्यांचाच कार्यकर्ता कोविडच्या काळामध्ये नारायणगावला त्यांच्या ऑफिस पुढे उभा केला, त्यांना पट देता आले नाही, त्यांना कुठं काय तिथं क- काहीच करता आलं नाही.
मग मला सांगा, अशा माणसामुळं काय झालं, तुमच्या ह्या ग्रामस्थांच्या समस्या मतदारसंघापुरतं जर बोलायचं झालं तर ज्या कारणावरून ते कशाच्या कारणावर निवडून गेले, सांगितलं की आढळरावांना चाकणच्या ट्रॅफिकचं काय करता नाही आलं. बरं तुम्हाला करता आलं, मग पाच वर्षात तुम्ही काय केलं? सांगितलं की वर्षभरात चाकणची ट्रॅफिक सुधारेल, चाकणची ट्रॅफिक सुधारली नाही, उलटी वाढत गेली. एकही रुपयाचं काम, एकही रुपयाचा निधी केंद्र सरकारकडनं त्यांना आणता आला नाही. मग कारण का? नरेंद्र मोदीजींच्या विरोधात बोलत राहायचं, सरकारच्या विरोधात भाषणं करायची, सरकारच्या विरोधाच्या धोरणावर सातत्यानं टीका करायची आणि निधी मागायला जायचं नाही, स्वतःला असं काहीतरी बादशाह समजायचं आणि मग तिकडं जायचं नाही, कामही करायचे नाही, वेळही द्यायचा नाही. त्यामुळं आपल्या मतदारसंघाचं पाच वर्ष ही जी गेली तिचं, त्यामुळं दहा वर्ष मतदारसंघ मागं आला. आणि म्हणून आपल्याला ही चूक करायची नाही आहे. ह्या वेळेला आपल्याला नरेंद्र मोदीजींच्याच विचाराचा खासदार निवडून द्यायचा आहे. नरेंद्र मोदीजींच्या पाठीमागं उभा राहणारा, ते सांगतील तेव्हा हात वर करणारा खासदार जर निवडून दिला तर आपल्या मतदारसंघासाठी निधीची खूप गरज आहे. तुम्हाला वाटत असेल पाच वर्षात किती नुकसान झालंय, तुम्हाला सर्वसामान्य लोकांना माहिती नाही पडणार. पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प, मी खासदार असताना दोन हजार आठ ते दोन हजार दोन हजार पाच ते दोन हजार अठरा तेरा वर्ष मरमर मेहनत केली. तो प्रकल्प शेवटी मंजुरीवर आणून ठेवला, डी पी आर तयार केला, सगळं काय झालं. माझा पराभव झाल्यानंतर पाच वर्षात ती प्रकल्पाची फाईल इकडून तिकडं हलली नाही. साहेबांना वेळच नव्हता हो, साहेबांना शूटिंग करायची होती, वेळ नसल्यामुळं फाईल हलली नाही. त्यावेळेला प्रकल्पाची किंमत होती सोळा हजार कोटी रुपये, सोळा हजार कोटी. आजची तारखेला त्या प्रकल्पाची किंमत झाली चोवीस हजार कोटी. आठ हजार कोटी रुपयाचं नुकसान झालं ना.
हे हायवेचे सगळे प्रकल्प जर आपण विचारात घेतले तर त्याची किंमत पंचवीस हजार कोटी होते. म्हणजे एकूण ह्या माझ्या शिरूरच्या लोकसभा मतदारसंघातल्या प्रश्नासाठी आपल्याला गरज पडणार आहे पन्नास हजार कोटी रुपयाची. ते सगळे एकाच वेळेला लागतील असं काही नाही आहे, पण कामं चालू करायला कुठं दोन हजार कोटी, कुठं पाच हजार कोटी असं जर करत गेलं तर पाच वर्षात ह्या मतदारसंघाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार. त्यासाठी नुसते भाषणं करून चालणार नाही हो. मी गेलो ना अडीच मिनिटाची भाषणं केली, जोरजोरात कविता केल्या, नाटकी ढंगामध्ये तमाशासारखं नाटकासारखं भाषणं करत राहिलो, माझ्या मतदारसंघाला काय मिळणार नाही. त्यासाठी ह्या टेबलवरून त्या टेबलवर, त्या टेबलवरून ह्या टेबलवर, planning commission, finance department, engineering department या सगळ्या डिपार्टमेंटला जाऊन बैठका घेऊन पाठपुरावा करून प्रकल्प पुढं आपल्याला हलवावे लागतात. नॅशनल हायवेचे असो किंवा रेल्वेचा असो, त्यासाठी चोवीस तास झटणारा खासदार तुम्हाला पाहिजे. आणि तुम्ही मला पाहिलंय गेले वीस वर्ष सत्ता असो किंवा नसो, खासदारपदी असो किंवा नसो, लोकांमध्येच राहिलोय, लोकांची कामं करत राहिलोय. मी परवा नाही केली की माझ्याकडे खासदारकी नाही, खासदारांनी बघावं. मी माझा प्रपंच, धंदा पाणी सगळं सोडलं, कुटुंबावर सोडलं. तुम्ही तुमचं बघा, मला माझं कुटुंब, माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघातली जनता, त्यांच्यासाठी मला काम करायचं म्हणून काम करत आलोय. पण आज काय झालंय, एवढी सगळी कामं करून लोकांपुढे ज्यांना विषय काय घेऊन जातात, निष्ठेच्या, साहेबांवर विश्वास, साहेबांवर निष्ठा, साहेबांची निष्ठा, साहेबांच्या सोबत. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कुठल्या साहेबांच्या सोबत, ठीक आहे, आम्हाला त्याबद्दल काय बोलायचं नाही, पण स्वाभिमानाने निष्ठा नुसतं करत राहिले आणि कुणाला सांगितलं की बाबा मग तुम्हाला कामं तर मिळणार नाही, तुम्हाला भेटणार नाही, तुमचा फोनही घेणार नाही, तुमच्या गावाला येणार नाही, माझ्याकडे फक्त निष्ठा आहे, त्यातले तुम्हाला पाहिजे तर घेऊन जा. असं जर करत राहिलं तर लोकांशी निष्ठा नाही, ही लोकांशी गद्दारी आहे. चेष्टाच नाही ताई, गद्दारी केली लोकांशी. लोकांनी तुम्हाला विश्वासानं निवडून दिलं की हा खासदार आमच्यासाठी काही करेल, त्या खासदारानं काही जर केलं नसेल पाच वर्षात तर लोकांशी गद्दारी नाही तर काय? ही लोकांची निष्ठा तुम्ही पायदळी तुडवली आहे. म्हणून अशा बहुरंगी अभिनेत्याला आपण यावेळेला घरी बसवायचं. त्यांचा अभिनय खूप चांगला आहे, खूप चांगला अभिनय करतात, त्यांना संधी देऊ अभिनय करायची, त्यांना ऑस्कर अवॉर्ड काय तर ऑस्कर अवॉर्ड मिळावं, खूप चांगली नाटकं मिळावी त्यांना, गोडसेसारखं औरंगजेबाची पण भूमिका मिळावी.
पण असं करत असताना माझ्या मतदारसंघाला तुम्ही त्रास देऊ नका. ही आमची भोळी भाळी जनता आहे, यांच्या यांना भावनेला हात घालून मतदारसंघाचा वाटोळ करू नका, हे मी त्यांना नम्रपणे सांगू इच्छितो. आणि म्हणून ह्या तेरा तारखेला आपण कुठल्याही भूलतापाला बळी न पडता.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.